Hello guys, good morning. स्वागत आहे सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना शुभ सकाळ. मस्त फ्रेश वगैरे झाली, देवपूजा झाली, चहा झाला आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला आज बनवायचं आहे दोडकं. तर चला त्यासाठी दोडके कापून घेते आणि दोडकं बनवते. तर मस्त आतूची देवपूजा चालू आहे
येणे ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. मम्मी गेले दूध आणायला. तर चला घेते बनवून स्वयंपाक. तर मस्त इथं दोडकं बनवलंय आणि इथं पोळ्यांसाठी पीठ तयार करून ठेवलंय. दोडकं झालं की आता पोळ्या बनवून घेते. चला मस्त जेवण वगैरे झालं, कपडे वगैरे धुवून झाले आणि मम्मी आलाय घरी पाणी प्यायला.
हे असं
झाले का तुमचे कांदे निंदून?
नाही ना बाई, आज उद्या पालक भरता येते.
किती राहिले अजून? मग दुसरं वावर उद्या दुपारून सुट्टी का मग?
आठवण हे डोंगर आहे भुईमुग
कुठं आहे इथं?
इथं.
हे ते लगेच निंदून घ्यायचं.
हं ते थोडं लावूच नका, काठवणच झालं लगेच.
कोण पप्पा का?
म्हणजे अजिबात जमायचं नाही आता. इथं आहे ना तेवढा भुईमुग कांदे लावून घेऊन मग जाऊ काठवणात पालक.
पप्पाला वाटलं आधी कांदे निंदून घ्यावं. तर मम्मीचा झालाय टी टाइम. मम्मीसाठी चहा बनवते. तर मम्मीला चहा प्यायचा होता, मग मम्मीसाठी मस्त चहा बनवलाय. आणि आता मी पण थोडा चहा घेणार आहे. आता तुम्ही मागं राहिले, आत्या पुढे गेले असते.
जाऊ दे गेले, मी जाईन बरोबर आता बरोबर जाईन मी.
मग आता काय करशाल? कस काय जाशाल?
पळत पळत
आत्याचा वाफा लागून न जाईल.
नाही जायचं आता, काय नाही उलशी हाय हे टेकली वाटतं आता.
नाही नाही निंदू राहिल्या.
नाही.
हम्म आज काही कोणी नाही घरी, काल नव्हतं.
आज काय कोणी.
तर मम्मी पण चालले कांदे निंदायला आणि आज घरी मी एकटीच आहे, कारण की पप्पा गेले कुठेतरी. पप्पा कुठेतरी बाहेर गेले, आत्या आणि मम्मी कांदे निंदायला गेले आणि हे गेले पुण्याला. तर मी एकटीच आहे घरी. आता हे काय माहीत कधी येत्या. चला तर तोपर्यंत मी थोडासा टाइमपास करते, टी व्ही बघते. तर चला मी त्यांना मस्त चहा वगैरे करून दिला आणि थोडीशी झोपले आणि अचानक जाग आली मला आणि ह्या झाडांची आठवण आली. तर मग मी ह्या झाडांना पाणी टाकायला आले. हे बघा किती माती कोरडी झाली यांची. मी कालच टाकणार होते पण काल टाईमच भेटला नाही. तर चला आता टाईम भेटला आहे थोडासा, तर पाणी टाकून घेते.
तर मी आले शनकूर करायला. चला शनकूर वगैरे करून घेते. शनकूर झाला आणि तर मम्मी त्यांच्यासाठी इथं चहा ठेवलाय. चहा होईपर्यंत मी धुणं काढून आणते आणि धुण्याच्या घड्या घालून घेते. तर मी चालले मम्मीला आणि आत्याला चहा आणि पाणी घेऊन, कारण की आत्ता वाजले चार आणि मम्मी ते आज दुपारा पण नाही आल्या घरी, त्याने तिथंच थोडासा आराम केला. तर म्हटलं चला त्यांच्यासाठी मस्त चहा वगैरे घेऊन जाऊ. आणि आज मम्मी त्या बघा किती लांब आहे, दिसत पण नाही इथून. हे बघा इथे. तर चला पटपट जाते, त्यांना चहा आणि पाणी देऊन येते. चहा गार नको व्हायला, सगळं झालं तर चालेल. गंगूबाईचा बाग डायरेक्ट बागच दिसत हा गंगूबाईचा.
गंगूबाईचं बाग.
इथून तिथून ये ना बांधायला पूर्ण. मम्मीचं आणि आत्याचं चालू आहे चहा प्यायचं काम आणि माझं चालू आहे व्हिडिओ काढायचं काम. चला मम्मी त्या निंदू राहिल्या कांदे आणि आता मी जाते घरी. थोडंच राहिलं मम्मी त्यांचं पण आता. तर चला मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता आम्हाला कांद्याला औषध मारायचं आहे. पप्पा औषध मारणार आहे, तर मी त्यांना पंप भरून देणार आहे. आणि हा पंप जास्त जड आहे, उचलणार नाही, तर त्यासाठी आम्ही असं जुगाड केले, हे कॅरेटवर ठेवणार आणि मग पप्पा उचलणार, मी ध पकडून राहणार. तर चला पप्पा त्यांचा युनिफॉर्म घालताय तोपर्यंत मी पंप भरून ठेवते. पंप तर भरलाय, तोपर्यंत आमची वैजयंती माताची मणी ते तोडते मी. पप्पा चालले औषध मारायला, तोपर्यंत मी मेथीची भाजी बनवते. हे बघा एवढे मणी सापडले मला आणि अजून पण मणी बाकी आहेत इथं, तर ते पण तोडून घेते.
रचिती भक्त जन येथे व साधू जन येथे. चंद्र चंद्रभागेमध्ये स्नान ज करते दर्शन मात्रे.
तर इथं मस्त बाजरीच्या भाकरी बनवल्या आहे आणि माझा स्वयंपाक पण बनवून झाला आहे. आता फक्त किचन क्लीन करायचं बाकी. तर मम्मी निसू राहिल्या मेथीची भाजी आणि मम्मीला भाजी वानोळा भेटली. कुठे भेटली मम्मी?
पार्वताबाईने दिली.
वानोळ्यामध्ये बा किती भाजी दिली. आपल्या दोन तीन भाज्या व्हायला बसल्या. सुकी भाजी करू, छान लागल.
जगली होती का कोणाला?
तिला एवढी माती का बरं आहे? वल्ली होतं का तिथं? हम्म. तर हे बघा मम्मीने सुरायला मेथीची भाजी.
कोण बंद केलं?
काय टी व्ही?
नाही नाही,
फॅन कोण चालू केलता?
फॅन नाही ग, बल्ब केलता ना काय तर.
मग
पप्पा आले त्याच्यामुळे बंद केलं.
<laughs> पप्पाचा यायचा टाइम झाला ना.
फॅन कोण चालू आहे? तो हा फॅन चालू आहे इकडं.
फॅन नाही, मम्मी म्हणे लाईट काऊन बंद केले.
कधी?
म्हणलं पप्पाचा यायचा टाइम झाला.
हम्म.
खिडकवा द्या,
पुढं ते टाक, बंद करून दे.
राहू दे, राहू दे.
राहू द्या, रागा द्या.
खिडकाला येते ते.
ए भाजी निसोस, राहू दे.
तर चला आता आम्ही सगळे जेवण करतोय.